बांगलादेश मध्ये मागच्या महिन्या दोन महिन्याच्या काळामध्ये जवळपास दोन हजार हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहे तो एकूण सत्तर मंदिरावर हल्ला झालेला आहे हल्ले झालेले तोडफोड करण्यात आलेली आहे जवळपास पन्नास हजार व्यक्ती याच्यातून बाधित आहे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे सातत्यानं हिंदूवरील कुठल्याही अन्याचार अत्याचार या, चा, अत्या या देशातला नव्हे जगातला कधी सहन करत नव्हते त्या पावलावर पाऊल ठेवून शिवसेना या हिंदूवरील अन्याय अत्याचार मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कुठेही सहन करणार नाही अशी भूमिका आमची आहे एकीकडे फक्त देशाच्या पंतप्रधान बांगलादेशच्या शेख हसीना यांचं संरक्षण सरकार करत पण बांगलादेश मधलं अनेक हिंदू आज असुरक्षित आहे असं असताना मागच्या काळामध्ये कोणासाठी होता, होता जे बांगलादेशी असेल पाकिस्तानी असेल अफगाणचे असेल इथले हिंदू होते यांच्या सुरक्षिततेसाठी होता आणि असं असताना आज केंद्र सरकार याच्यावर मुख घेऊन गप्पा आहे आज इस्कॉनच्या अनेक लोकांवर हल्ले होत आहेत चांगले इस्कॉन ही संघटना काही दहशतवादी नाही ही मानवतावादी जगामध्ये जगामध्येच काम चालू आहे मोठ्या प्रमाणावर असं असताना केंद्र सरकारने मागच्या दोन तीन महिन्याच्या काळात कोणतीही भूमिका बांगलादेशच्या घटनेविषयी व्यक्त केलेली नाही बांगलादेशशी आपला मोठा व्यापार चालू आहे बांगलादेशचा सगळ्यात जास्त आयात या हिंदुस्थानात होते बांगलादेशचे क्रिकेट खेळाडू या ठिकाणी क्रिकेट खेळायला येतात मला वाटतं केंद्र सरकारने बांगलादेशवर आर्थिक बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली पाहिजे क्रिकेट सुद्धा कोणताही खेळायचे बांगलादेशी खेळाडू इथे आले नाही पाहिजे आणि मला असं वाटतं ताबोडतोब जर पावलं नाही उचलले तर बांगलादेशी जो जो व्यापार आहे त्या व्यापारावर जो जो माल या हिंदुस्थानात येतो त्याच्यावर बहिष्काराची भूमिका घेतली जावी अशा प्रकारची भूमिका शिवसेना ठेवेल या बांगलादेश मध्ये तिरंगा झेंडा खाली तुडवला जातोय तिरंगा झेंड्यावर लोक चालतात इतका अपमान देशाचा या तिरंगा राष्ट्र ध्वजाचा केला जात असताना था भारताचं सरकार केंद्र सरकार मोदी सरकार कोणती भूमिका घेत नाही म्हणून शिवसेनेनं या हिंदुस्थानात पहिल्यांदा आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे बांगलादेशील हिंदूंच्या विषयी मोर्चे काढले निवडणुका झाल्यावर लोक झोपलेले आहेत का निवडणुकाच्या आधी राजकारण करण्यासाठी बांगलादेशांच्या संरक्षणासाठी या हिंदुस्थानात त्यावेळेस मोर्चे काढले गेले आता निवडणुका झाल्यानंतर या दे राज्यातली या देशातली जनता किंवा जी संघटना ज्या संघटना विशेषतः भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये पुढाकार घेत होती मला वाटतं फक्त निवडणुका आल्या की हिंदुत्व आणि निवडणुका केल्या की हिंदुत्व विसरणं शिवसेना सातत्यानं मग काश्मीरमधील पंडित असतील तर पाकिस्तानमधील हिंदू असतील आणि बांगलादेशमधील हिंदू असतील यांच्या सगळ्यांच्या विषयी शिवसेनेनं सातत्यानं सकारात्मक भूमिका घेतलेल्या जर हे झालं नाही तर या देशामध्ये दे जेवढे बांगलादेश आलेले यांना शोधून वापस बांगलादेशला पाठवलं पाहिजे हे सुद्धा भूमिका घेतली पाहिजे शिवसेना शिवसेना हिंदुत्वा वळायचं ना शिवसेना हिंदुत्ववादीच आहे तुम्हाला मला माहिती नसेल शिवसेनेला हिंदुत्व कोणी शिकवण्याची गरज नाही हिंदुत्वाकडे वळणं वगैरे नाही शिवसेना आणि हिंदुत्व एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत मला असं वाटत मला शिवसेनेचं आंदोलन आहे जी शिवसेनेची भूमिका आहे चार चार म्हणून पैदा करा असं हिंदू धर्म यांना सांगितलं आपण आता बांगलादेशचं आंदोलन आहे त्याच्याविषयी बोलू हे आंदोलन शिवसेनेने हाती घेतलेलं आहे हे आंदोलन मला असं वाटतं महाराष्ट्रात नव्हे ऑटोमॅटिक आता याचा या आंदोलनाचा वनवा या देशभरात पुढचं दिशा काय असणारी आंदोलन आहे आपण पाहूया नंतर याच्यानंतर पूर्ण राज्य पातळीवर कशा पद्धतीनं आंदोलन करायचं त्याची पावलं शिवसेना उचलेल भाजपच्या निवडणुकीतील कटेंगे बटेंगे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमी पद्धतीने तो वोटिंग केलंय त्यानंतर आता शिवसेना पुन्हा हिंदुत्वाकडे असतो मला असं याच्या याच्याविषयी मी उत्तर दिलं पुन्हा पुन्हा शब्द वापरण्याची गरज नाही शिवसेना आणि हिंदुत्व वेगळ्या बाजूने एकच आहे ओके